नमस्कार मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून MDMच्या ॲपला तांत्रिक अडचणी होत्या. ते अडचणी आता दूर करण्यात आलेल्या आहेत. ते ॲप डाउनलोड कुठून करायचं, ते इन्स्टॉल कसं करायचं याविषयी सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. सर्वात आधी आपण काय करू, WW education Maharashtra government in MDM user login, म्हणजे ते आपल्याला लिंकवर वेबसाईटवर जायचं आहे. आपण त्या वेबसाईटवर गेलो. वेबसाईटवर गेल्यानंतर बघा 2 नंबरची टॅब आली, MDM login. Okay, त्या MDM लॉगिनला आपण क्लिक करू. आता MDM लॉगिनला क्लिक केल्यानंतर आपल्याला MDMचं पेज ओपन होईल. ओके, म्हणजे जे MDMचं पोर्टल आहे त्या पोर्टलचं पेज ओपन होईल. इथं वर बघा डाउनलोड ऑप्शन आला आहे बघा. हां, त्या डाउनलोडवर परत 2 ऑप्शन आहेत. एक काय आहे तर युजर मॅन्युअल आहे आणि एक MDMचं ॲप डाउनलोडचं आहे. आपल्याला MDMचं ॲप तिथून डाउनलोड करायचं आहे. ओके, ते आपण आता डाउनलोड करून घेतलं. बघा डाउनलोड झालं. ओके, आता आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट कोणती करायची आहे, आपण ज्यावेळेस ॲप अनइन्स्टॉल करतो तेव्हा आपला मोबाईल नंबर आपल्याला divice change करावा लागतो. ओके, म्हणून आपण परत त्या लिंकवर जाऊ आणि लिंकवर गेल्यानंतर आपला युजर ID password टाकून आपण MDMची साईट ओपन करू. ओपन केल्यानंतर तिथं App Setting नावाचं एक ऑप्शन येतो बघा. बघा तुम्हाला दिसेल येत आता. आपण आता बघा इथं वर 4-5 नंबरचं आहे बघा App Setting, त्याला क्लिक केलं तर PM poshan App आलं आहे बघा. ओके, त्या PM Poshan ॲपला परत तिथं क्लिक करू. क्लिक केल्यानंतर बघा इथं आपले HMचे मोबाईल नंबर येतील बघा तिथं, जो आपल्याला MDMला अटॅच आहे तो ॲपला. ओके, आणि वर divice चेंजचं एक ऑप्शन आहे बघा. ओके, तुम्ही त्या तीनपैकी कुठेही एका ठिकाणी जरी क्लिक केलं तरीसुद्धा ते ॲटोमॅटिक divice change होणार आहे. फक्त आपल्याला तिथं क्लिक करावं लागणार आहे. ओके, क्लिक केलं, divice change झालं. आता आपण डायरेक्ट जिथून ॲप डाउनलोड केलं आपण त्या पेजवर जाऊ. बघा आता मी हे मोबाईलमध्ये ॲप डाउनलोड केलेलं आहे बघा. या डाउनलोडमध्ये आलो मी. बघा या डाउनलोडमध्ये आता PM पोषण नावाचं ॲप आहे बघा इथं, म्हणजे APK file आहे जी मी डाउनलोड केलेली आहे बघा. हे बघा दिसते तुम्हाला, त्याला मी क्लिक केलं आणि ते इन्स्टॉल केलं. ओके, आता इन्स्टॉल केल्यानंतर आपल्याला काय करावं लागणार आहे, शाळेचा UDISE number आणि रजिस्टर मोबाईल नंबर. ओके, आता मी तिथे UDISE number टाकतो आणि माझा जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे MDMला तो मी टाकला. त्याच नंबरला OTP जाईल, तो OTP आपल्याला इथं लगेच टाकायचा आहे. बघा OTP टाकला मी. OTP टाकून झाल्याबरोबर माझं ते ॲप हे कार्यान्वित झालं समजायचं बघा, सक्सेसफुल झालं.